जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिवाळीपूर्वी विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेत केंद्र सरकारने शैक्षणिक साहित्यावरील वस्तू व सेवा कर कमी करण्याची घोषणा केली. Smart board, projector, digital learning tools आणि प्रयोगशाळेतील साहित्य यांसारख्या वस्तूंवरील अठ्ठावीस टक्के जी एस टी आता अठरा टक्क्यांवर आणण्यात आला. तर वही, शालेय पिशव्या, पेन्सिल, जॉमेट्री बॉक्स आणि शैक्षणिक चार्ट यांसारख्या वस्तूंवरील पाच टक्के ते बारा टक्के कर पूर्णपणे रद्द करून शून्य टक्के केला. केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, हा दिवाळी गिफ्ट म्हणजे शिक्षणाबद्दल केंद्र सरकारची बांधिलकी आहे. विद्यार्थ्यांचं ओझं हलकं व्हावं आणि प्रत्येक कुटुंबाला शिक्षण साधने सहज परवडावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला. मुख्य मुद्दे: अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के कर, डिजिटल शिक्षण साधनं, स्मार्ट बोर्ड, प्रयोगशाळा साहित्य पाच टक्के ते बारा टक्केवरून शून्य टक्के कर, वही, शालेय पिशव्या, पेन्सिल, जॉमेट्री बॉक्स, शैक्षणिक चार्ट. लहान व्यापाऱ्यांना दिलासा, सणासुदीत सुलभ कर पालनाची तरतूद. विरोधकांची टीका, उशिरा सुचलेलं शहाणपण. काँग्रेस नेते जयराम रमेश म्हणाले, हा निर्णय स्वागतार्ह असला तरी तो खूप उशिरा घेतला गेला. गेली सहा वर्ष पालकांना आणि शाळांना जास्त जी एस टी भरावा लागला. आता निवडणूक व सण जवळ आल्यावर सरकारला विद्यार्थ्यांची आठवण झाली. आप नेते संजय सिंह म्हणाले, अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्केवर कमी करणं हा गिफ्ट नाही तर उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. शिक्षण कधीही लक्झरी नसतं. दरम्यान भाजप प्रवक्ते संबित पात्रा यांनी या निर्णयाचं समर्थन करताना म्हटलंय की यामुळे पालकांचं ओझं कमी होईल आणि डिजिटल शिक्षणाला चालना मिळेल. पालक व शाळांचा दिलासा. पालकांनी दिलासा व्यक्त केला असून महामारीनंतर डिजिटल साधनांच्या किमतीत वाढ झाल्याने हा निर्णय योग्य वेळेत झाल्याचं त्यांनी सांगितलं. शाळांनी देखील स्वागत केलं असून यामुळे वर्गखोल्यांचं तंत्रज्ञान अधिक सोप्या दरात सुधारता येईल असं मत मांडलं. सणासुदीचा काळ सुरू होत असल्याने शालेय साहित्य व डिजिटल शिक्षण साधनांच्या मागणीत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता. सत्यमुख प्रतिनिधी सूरज नदाफ, कोरोची, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.